तेही नाही. अहो साध्या कमिटीचा अध्यक्ष द्या, तेही नाही. असं तरी असं थांबत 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 आज मिळेल उद्या मिळेल. आणि परमेश्वराच्या कृपेनं 2009 साली प्रचंड केवळ आणि केवळ निष्ठेच्या जोरावर राहुल गांधींनी मला तिकीट काँग्रेस या पक्षाचं आणि आदरणीय पवार साहेबांनी देखील मदत केली. त्याच वेळेस खंडाळ्या घाटामध्ये माझं लक्ष्मण जगतापांचं माझ्या पक्षाचं मोराई वसावे नाव असल्या कारणाने मी खोटंच बोलू शकत नाही, नाही तर गणपती चोरतील येऊन. त्यामुळे आमचं ठरलं की ज्याला तिकीट मिळेल त्याचा प्रचार प्रमुख राहायचं. त्यावेळेस माझी पत्नी ही अखेरची क्षण मोजत होती, तिची इच्छा होती. तो माझा घरचा भाग होता, त्याचा काही इमोशनल किंवा त्याच्या आजाराचं भांडवल करणारा इतका वेगळ्या घाणेरड्या पद्धतीचा मी कार्यकर्ता नव्हतो, त्यामुळे त्याची वाच्यता पुढे केली नाही. लक्ष्मण जगतापांना देखील बोललो नाही. लक्ष्मण जगतापनी मला खूप सांगितलं की दिवंगत नेते आमचे बंधू लक्ष्मण भाऊ जगताप यांनी सांगितलं की काय हरकत नाही, मी तर विधान परिषदेवर आहेच आहे, तू आमदार झाला तर प्रचार प्रमुख मी राहील. ओके, म्हणलं दिल्लीला गेलो, उमेदवारी मिळाली. काय घडलं तुम्हाला बऱ्याच जणांना ठाऊक आहे, बऱ्याच जणांना ठाऊक नाही. त्यामुळे मी निवडणुकीत पडलेलो नाही, मला निवडणुकीत पाडलेलं आहे आणि ती माझी पहिलीच निवडणूक होती विधानसभेची. त्यामुळं नंतरच्या कालखंडामध्ये माझ्या लक्षात आलं की माझे हितशत्रू खूप मोठे, आर्थिकदृष्ट्या प्रचंड संपन्नता आहे त्यांच्यामध्ये, खूप कष्ट केले, माझ्यापेक्षा 100 पटीने महानगरपालिकेत कष्ट केल्यामुळं त्यांची आर्थिक सुबत्ता दुपटीनं झाली, तिपटीनं, आता 100 पटीनं. कारण का ते हां महानगरपालिका म्हणजे आपलं सुरतच आहे ना महाराष्ट्रातलं. त्यामुळं मी थांबलो. मी थांबल्यानंतर जे घडायचं ते घडलं. पण आता कौटुंबिक माझ्यावर आघात झाले, कौटुंबिक खूप त्रास सहन करावा लागले. तर या सगळ्या पार्श्वभूमीतून मला या शहरासाठी महानगरपालिकेच्या पदाच्या माध्यमातून जरी काही नाही करता आलं, माझ्या परिसराचा विकास करता आला, केला, दाखवला, पण त्याही पलीकडे जाऊन या शहराला सांस्कृतिक नगरी जे पुणे शेजारी होतं ते मी त्यासाठी यशस्वी ठरलो, याचा मला सार्थ अभिमान आहे. 100राव संमेलन घेतलं आणि आमच्या इथं सुहास जोशी बसलेले आहेत. आम्ही 38-28 वर्ष आम्ही बरोबर आहोत, एकही कार्यकर्ता आमच्यापासून दूर गेलेला नाही. आमचे ते माझे मोठे बंधूच आहेत. या सर्व मंडळींनी अथक परिश्रमातून आम्ही ही परिषद चालवली आणि शहराला एक दर्जा प्राप्त, सांस्कृतिकदृष्ट्या दर्जा प्राप्त करून दिली. या शहराला 2 संमेलन देणारा कप्तान म्हणून मी एकट्याने नाही दिलं, आमच्या परिषदेने दिलं, पण कप्तान म्हणून मला त्यांनी नेतृत्व दिलं. परंतु अलीकडच्या काळामध्ये मी या 15 वर्षामध्ये पाहतो की महानगरपालिकेमध्ये दडपशाही, हुकुमशाही, घराणेशाहीच्या नावावर प्रचंड लूट, किती दिवस आपण वाहतुकीवर बोलणार आहे, कोंडीवर बोलणार आहे, पाण्यावर बोलणार आहे, किती दिवस आपण त्या घनकचरा निर्मितीच्या संदर्भात बोलणार आहे? आणि दिखाऊ कामाकडे आकर्षण करता निविदा प्रक्रिया त्याचा फुगवटा मोठा होतो. 2017 पासून तर 2024 पर्यंत कमीत कमी 12-14 हजार कोटी रुपये खर्च झाले. 2017च्या अगोदर मला सांगता तरी येईल की इथं आपू घर झालं, YCM hospital झालं, कारेला हॉस्पिटल झालं, काही स्टॅच्यू झाले, काय झालं, एवढं मोठं कोणतं काम झालेलं आहे. आणि हे कुठेतरी आता अर्थकारणातून इतकी मस्ती जडलेली गेलेली आहे की मी काही खरेदी करू शकतो, काही करू शकतो, अशा आविर्भावामध्ये मतदारांना देखील दुर्लक्षित करायचं, कारण का मतदारांना खरेदी करण्याची ताकद आमच्यात आहे असं त्यांना वाटतं. मतदारांना राजा असतो, मतदारांना कोणी खरेदी करू शकत नाही. आणि म्हणून मी भूमिका घेतलेली आहे की मी कुठेही गेलो उमेदवारी मागायला ते सर्वे करतात. भाऊसाहेब तुमचं सर्वेत नाव, आता सर्वे कसा काय मलाच प्रश्न पडतो की सर्वे नेमका कोणता करतात. म्हणजे सर्वेचा अर्थ काय सांगू तुम्हाला एक, म्हणजे मला सांगायचं भाऊसाहेब तुला माहिती आहे का काय तुझं घर कुठे आहे? हो सांगा बरं. मग त्यांनी माझ्या घराचा पत्ता सांगायचा. मग त्या घरामध्ये तुझ्या बंगल्यामध्ये तुझा बेडरूम कुठे माहिती का? हो सांगा ना तुम्ही. मग तो बेडरूम त्यांनी मला सांगायचा. हे अशी पद्धत मग आमचा सर्वे आमचा. मग मी ठरवलं मी जनतेच्या न्यायालयात जायचं आणि सर्वे करायचा. मी जून महिन्यापासून सुरुवात केलेली आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, आता सप्टेंबर संपायला लागला, 5 महिने मी काम करतो. 1 लाख लोकांपर्यंत पोहोचतो मी, 1 लाख जनतेच्या न्यायालयात जायचं. त्यामुळे काय बघा आता एकच खुर्ची ठेवली, कारण की आजूबाजूचेच मला नाही कार्यक्रम करतात. मला म्हणलं आज एकटाच बसावं तुमच्या समोर, कारण आता मला जनतेसमोर जायचं. त्यामुळं जनतेसमोर मी गेलो आणि तुम्हाला खोटं वाटेल कारण का मी त्याची प्रसिद्धी केलेली नाही. कधी कधी प्रसिद्धीचा देखील ऱ्हास होतो आणि त्याचे काहीतरी वेगळं देखील रूप बदलतं. माझ्या बाबतीत ते झालं. 99 सालापासून मला भावी आमदार म्हणतात. त्यामुळे जे आमदार होणार आहेत ना ते काय म्हणतात, पहिले ह्याला दाबा मग आपण आमदार होऊ. म्हणून सगळे मिळून माझा कार्यक्रम करतात. आता कार्यक्रम करणारे खुर्च्याच बाजूला ठेवले नाहीत आजूबाजूला. आता डायरेक्ट जनता, डायरेक्ट मतदार, आणि त्या मतदारांच्या बाबतीत समोर जाऊन आपली विश्वासार्हता सिद्ध करायची. मी एका बाबतीत खूप श्रीमंत आहे. या शहरात मी चालताना नगरसेवक म्हणून, कार्यकर्ता म्हणून यांनी लय महानगरपालिका लुटली वाटोळं केलं असं एकही म्हणणार नाही. ज्या दिवशी असं म्हणतील त्या दिवशी मी गरीब असेल आणि त्याचे परिणाम आपल्या मुलांना देखील भोगावे लागतात आणि त्याचं पावित्र्य मी ठेवतो. आणि ह्या ठिकाणी मी आता ठरवलं, जनतेच्या न्यायालयात जायचं, परंतु 2 ऑक्टोबर गांधी जयंतीच्या निमित्तानं, लाल बहादूर शास्त्री यांच्या निमित्तानं एक अहिंसा आणि एक जय जवान जय किसानचा नारा त्यांनी भारताला दिला. त्यांच्या जयंतीनिमित्त आपली भूमिका स्पष्ट करायची. माझा कोणावर रोष नाही, माझा कोणत्याही नेत्यावर राग नाही. मलाच प्रश्न रोज पडतो की माझं नेमकं चुकलं काय. हा, मला सराईतपणे भ्रष्टाचार करता नाही आला, सराईतपणे मला TDR BDR करता आला नाही, हे माझं फार मोठं अज्ञान आहे. त्याच्याबद्दल मी आपली सर्वांची माफी मागतो. पण आता जनतेच्या न्यायालयात जायचं आणि जनतेच्या न्यायालयात जाऊन मी 2002 तारखेला 2 ऑक्टोबरला सायंकाळी 5 वाजता सर्व मी जे 5 महिन्याची मेहनत घेतलेली आहे त्या लोकांना बोलून त्यांच्या साक्षीनं माझी भूमिका मी स्पष्ट करणार आहे. परंतु ती भूमिका स्पष्ट करत असताना तुम्ही मला ओळखता, काही जण लहानपणापासून ओळखतात, काही जण 20 वर्षापासून ओळखतात. तुम्ही माझी कारकीर्द, माझं बोलणं, माझं चालणं, मी या शहरासाठी केलेले काही उपक्रम, या शहराच्या नावलौकिकात आणि मोराई वसई क्रांतीवीर चाफेकरांच्या नावाला कुठेही गालबोट लागणार नाही याची काळजी घेऊन मी सतत कार्यरत राहिलेलो आहे. त्यामुळे हे पावित्र्य, एकीकडे संत तुकाराम ज्ञानबा तुकारामचं नाव घ्यायचं, ज्ञानबा तुकाराम नाव घ्यायचं आणि त्याला साजेसं काम करायचं नाही. तीन नद्या आहेत, तीन नद्या असलेला हा एकमेव आपलं एक अतिशय सुंदर शहर आहे. इंद्रायणी, मुळा आणि पवना गटर झालेली आहेत, पुन्हा तुझ्याकडे कुणी लक्ष देत नाही. शिक्षणाच्या बाबतीत उदासीनता आहे. मी शिक्षणावर या ठिकाणी भाष्य केलं देवळेकर सरांचे. विद्वान लोकांना भेटतोय, डायरेक्ट पब्लिकला भेटतोय. तुम्हाला खोटं वाटेल, 150 150 200 200 पोरांच्या 48 मिटिंगा घेतल्या. अतिशय मुलांना देखील काही माहीत नाही. त्यांना मेळाव्याला ये आणि रॅलीला ये, झालं तुझं काम. अशी त्यांच्या मंडळाला वर्गणी दे. आता वर्गणी देणारे तर खूप मोठे मोठे लोक तिथं उद्योगपती आहेत, राजकारणातले उद्योगपती आहेत, उद्योगातले उद्योगपती नाहीत, राजकारणातले उद्योगपती झालेले आहेत. त्यांना त्या ठीक आहे, त्यांना जनतेच्या मला कुणावरही टीका करायची नाही. ज्या दिवशी माझ्यावर नाव घेऊन कोण टीका करेल त्यांची संपूर्ण कुंडली तुम्हाला दाखवली जाईल. आता मी मागे हटणार नाही. कोणत्याही दडपशाहीला, कोणत्याही झुंडशाहीला, कोणत्याही गुन्हेगार प्रवृत्तीसमोर झुकणार नाही, अशा पद्धतीचा मी संकल्प केलेला आहे. आणि तुम्ही पत्रकार म्हणून तर आमच्या शहराचे आहातच, तुम्ही आमचे प्रतिबिंब आहात, तुम्ही आरसा आहात या शहराचा. पण आता तुम्ही नागरिक म्हणून मला साथ द्यावी अशा पद्धतीची भावना या ठिकाणी मी व्यक्त करण्यासाठी आलेलो आहे. आणि बाकीची सविस्तर भूमिका मी पुढील यंत्रणा ही 2 ऑक्टोबर या ठिकाणी थोपटे लॉन्स सुरुवात तिकडून करावं म्हटलं, नदीच्या पलीकडून.
नदीच्या अलीकडे मला मोरावी गोसावी वाचवायला आहे. ते माझे चांगले हितचिंतक आहेत. माझ्या संग रोज रात्री कधीतरी ते गप्पा मारतात फोन करून. त्यामुळं ती विश्वासार्हता, तो आत्मविश्वास आणि क्रांतीवीर चापेकर म्हटले मला, अरे क्रांती ही चिंचवडमधलंच होते, तूच उठता. म्हणून मी आता ती सुरुवात केलेली आहे. तुमचा वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद पाहिजे, मित्रांची साथ पाहिजे. बहिणी बसलेल्या आहेत आमच्या, त्यांची पुढची राखी पौर्णिमा माझ्याकडून आमदार म्हणून करून घ्यावी, अशा पद्धतीने तुम्ही मला साथ द्यावी. धन्यवाद.